तर आमचा साहेबराव भेटला इकडं. काय आणले तुला? गाय आणले का, बैल आणले का येले? म्हशी आणले का? कुठं? चार चार टोनी. खपलं का नाही ते?
नाही अजून.
नाही का? कोण कोण आले तुम्ही?
एकलाच आहे. आणि पोरं आहे.
एकलाच आहे, पोरं आहे. तर मित्रांनो, दे टाळी घे टाळी, आज आहे प्रदक्षण वासाळी. तर आज चालू वासाळी प्रदक्षणाला. चला, तिकडे गेलो तुम्हाला दाखवतोच कसा भरेल आहे. तर काही गोराडोरा फिरून चालल्या आणि लेटच झालो मी. राजूरच्या प्रदक्षणाला लेटच गेलो आणि आता वासाळीच्या सुद्धा प्रदक्षणाला ना लेटच चालू आहे, 3-4 वाजता. काही गुरं फिरून चालल्या, गुराय फिरून चालल्या आणि पोराय फिरून चालल्या बाजार करून पा, म्हणजे जत्रात खाऊ पिऊ घेऊ. भारी धमाकेबाज प्रदक्षण आहे वाटत. चला, आता जवळ पोहोचलच. तर मित्रांनो, आलो आता प्रदक्षण वासाळी गावात. भारी प्रदक्षण भरेल आहे, एकदम भारी. आता दुकानं बिकानं एकदम भरपूर दुकान आहे, भरपूर गर्दी आहे. चला, आता तुम्हाला समोरची गर्दी दाखवतो. हे पहा, रस्त्याना गर्दी मावत नाही, एवढी पब्लिक आहे, एवढी गर्दी आहे. एकदम बेस्ट जत्रा भरेल आहे वासाळी प्रदक्षण. अजून तो तुम्हाला गुरांचा जनावरांचा बाजार दाखवितो. एकदम आफट जत्रा भरेल आहे, एकदम फास्ट. हे पहा दुकाना, पहा दुकाना, पहा गर्दी, पहा एकदम भारी. सगळे का खेळणे एकदम, कुठं शेल लागलं तर कुठं काय. तर मित्रांनो, जोडीदार नाही भेटला मला जोडी यायला. मित्राला, एक मित्राला काम आहे आणि एक मित्र गोटीला जायला आहे आणि एक मित्र येईल आहे, तो भेटेलच आता पुढे. पा, जनावरांना घास चालवलाय पा, चारा. हे पहा, राट पाळणे खेळणे भरपूर येईल. राट पाळणे खेळणे, गर्दी पहा, गाड्या काढायला सुद्धा चान्स नाही. तर मित्रांनो, चला बैल बाजारात जाऊ आता आपण. कस काय बैल बाजार भरेल आहे पाहू. यसनी गोपनी कासरे इड भरपूर आहे. या इकडून पाठी मागून सारे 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 तेच दुकान आहे. एकदम भारी, एकदम भारी बेस्ट जत्रा.
एकदम खास प्रदक्षण भरेल आहे बा. कासरे, यसनी, गोंडे, मातवटी, गुंगर विंगरा एकदम जबरदस्त. इकडं हॉटेल आहे. चला, आता गुरा वासरांका आपण पोहोचलो, जमाच आहे. अप्पा. भरपूर गुरा वासर बैला येलात. एवढी जबराट बैला, एकदम भारी जोडी. हे पहा मित्रांनो, एवढी जोडी पहा. काय भरपूर जोड्या आहेत. ते रस्त्यानं भेटले ना ते मित्रांनो, घरी फिरून नाही नेल, ते घेतले. ते त्यांनी जोड्या घेतल्या पहा, जोड्या पहा. एकदम भारी जोड्या. तर मित्रांनो, इकडं बा कुऱ्हाडे, खुरप्या, सांडशी, कुदळ्या, इळे, कोयते, भरपूर साहित्य, भरपूर पब्लिक साहित्य घेऊन राहिले. तर मित्रांनो, चला पुढचं दाखवतो तुम्हाला. या पा इकडे येले पा, येले इकडे भरपूर येले. याला उन्हाटला पार जनसिंगमध्ये. चला, पुढचं दृश्य दाखवतो अजून तुम्हाला मी. हे पा इकडे बैला आहे, भरपूर बैला यायला आणि भरपूर गर्दी, एकदम अफाट गर्दी. तर रस्त्यानं भेटले जोड्या, त्या घरी फिरून नाही गेले ते ना, घेतलेल्या जोड्या घेऊन अन गेले घेऊन घरी. तर इकडे व्यवहार पाणी चालू आहे पब्लिकचे. इकडे व्यवहार चालू आहे.
सोमनाथ देवराम खाडे, भंडारदरा, तालुका अकोले.
तर मित्रांनो, आपल्या इकडे मित्र भेटले पा.
कृपया रिंगणामध्ये.
ते तिकडे टोपीवाले पा, टी शर्टवाले.
सोमनाथ
ते पण येईल तिकडं प्रदक्षिणाला. अरे बापरे, घोडा पा मित्रांनो, घोडा. ए, जबर घोडा.
सोमनाथ देवराम खाडे.
हे पा, आपला मित्र भेटला पा, आपला युट्यूबर मित्र आहे बरं का.
लवकर आपली कालवड घेऊन रिंगणामध्ये
या मित्राला पण सपोर्ट करीत जा बरं का. गावची जीवनशैली म्हणून या मित्राचं जे चॅनल आहे त्याला सपोर्ट करीत जा. तर शेतकरी मित्रांनो, बा या बैलाचा या 2 नंबर आलाय आणि त्याच्या पाठीमागचा आहे ना, त्याचा 1 नंबर येईल आहे. पाहुणे, कुठले तुम्ही? धामणी. तर हे पाहुणे धामणीचे. हां, दुसरा नंबर आला या बैलाचा आणि त्याच्या पाठीमागचा तो 1 नंबर येईल आहे. तर चला, तुम्हाला पूर्ण जत्रा दाखवतो आता. तर हे परदेशवाडीचे पाहुणे. दाजी, काय आणलंय तुम्ही? बैला आणल्या. दिली का नाही? नाही दिली.
तर मित्रांनो, हे पा, इकडं पण जबराट बाईला आणि इकडं वर बरीच वर आहे, तेवढे दाखवायला काही वेळ नाही. तर चला, साधारण हे जनावर जवळपास आपल्याला काय आकडा तर नाही सांगता येणार, पण भरपूर जनावर आहे याला. पार इकडून ते रस्त्याला हवेला खेटून तर डायरेक्ट तो टावर दिसतो का समोर, ते टावर पासून ते इकडं डायरेक्ट डोंगराच्या कडापासून भरपूर आहे. त्या तिकडं पुढं पार भोंगे लावला त्याच्या पुढं आहे तिकडं. एवढं हिंडायचं म्हणल्यावर ना तो 2 एक तासाचा आपला पिक्चर होऊन जाणार, त्यामुळे तेवढं काय दाखवित नाही. जेवढं शक्य आहे तेवढं दाखवतो, जेवढं हिंडल तेवढं. आणि हा आपला पिंटू. पिंटू, काय आणलंय तो? हा मांजरा दाजीला आणलाय का? <laughs> फिरायला फिरायला. तर आमचा साहेबराव भेटला इकडं. काय आणलंय तो? गाय आणले का बैल आणले का येले? म्हशी आणले का? कुठं? चार चार टोनी. खपलं का नाही ते?
नाही अजून.
नाही का? कोण कोण आले तुम्ही?
एकलाच आहे. आणि पोरं आहे.
एकलाच आहे, पोरा आहे. तर मित्रांनो, भरपूर जत्रा हिंडलो पण अजून काही खरेदी नाही केलं. तर आपल्याला ना ब्लँकेट चादर पाहिजे, पण ते चादरीचं दुकानच नाही कुठं दिसत. तर इकडे डोक्यावर दिसता. ऐ, चादरीचं दुकान कुठं? तिकडं पुढं आहे का? चला बरं, आपल्याला ना चादरी घ्यायच्या. पुढे जातो पाहत पाहत. तर मित्रांनो, इकडे ना राईस खायला आता बसलोय. द्या तीन राईस द्या, हाफ राईस. मित्रप्रेम हॉटेल आहे इकडे.
पाणी बॉटल दे ना.
मित्रांनो, इकडं खाऊ घेतो. कशी जिलाबी? 40 रुपये पावशेर. पावशेर द्या. आणि गुडशेव द्या पावशेर पावशेर मग. ती द्या ना. तर मित्रांनो, घरी बायको पोरांना खाऊ घेऊन जातो. तर इकडं मित्र आला आपला एक, तर तो मित्र तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, इकडं खाऊ घ्यायला आलोय. तर इकडं किसन बिंडकुळे आपला जुना मित्र भेटला, लय दिवसाचा मित्र आहे. लय आज योगायोग गाठ झाली. तू काय खाऊच घ्यायला आला काय?
हा, खाऊ.
तर इकडं झाली आमची गाठभेट. तर मित्रांनो, असं जत्रेत हिंडता फिरता बरेच जुने मित्र भेटत जातात. तर चला मित्रांनो, आजचा असा व्हिडिओ झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि इतरांना पण व्हिडिओ शेअर करीत जा.